ये ना, लाजायली का काय? ते कुठे अडकले?
हा?
ही कुठे साक्षी?
काय बघायचं मला? चल मी धावते.
कधी आला?
मी आम्ही काल आलो संध्याकाळी.
संध्याकाळी ना?
त्यांच्या मामाच्या घरचं वास्तुशांती आहे ना, मला पण फोन आलता.
हो हो हो. असं का?
हा, वहिनी म्हणली चला.
<laughs> बर बर बर. बरोबर आहे ना ग, आल्याशी ते माहिती ठीक आहे.
हम्म. त्यांना त्यांना फोन केला या, त्यांनी म्हणली
किती कितवीला आहे? थांबा, आदर्श आदर्श तर दहावीतच असेल. कितवीला आहे रे? लय लाजायला. हा, इकडे इकडून इकडून म्हण, इकडे इकडं बघून. दहावीला आहे ना? आता ही कोण कोण आहे सांग बरं. आता खरी दिवाळी वाटायली बघ आमच्या घरी. हा? आणि दिराला कसं काय सवड भेटली पण? हा, काम सोडून यावेळेस
का आणायला गेले आजी,
काढली ना?
आजी आणायला गेली.
कस काय ग, काय केलं ह्यावेळेस?
काय केलं काहीच नाही. मी म्हणलं तुम्ही आल्याशिवाय मी जाणारच नाही.
असं आहे का?
मग काय,
नाही, बरं वाटतं ना असं सगळ्यात मिळून मिसळून.
सगळे म्हणतात तुझं नवरा.
Welcome back to my channel. नमस्कार, मी वर्षा तुमचं स्वागत करत आहे माझ्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? तर असेच मस्त मजेत राहा आणि माझे नवनवीन व्लॉग पाहत राहा. तर आज पाहुणे येणार आहेत आणि त्याच्यामुळे आज मिसळचा बेत आहे, झणझणीत मिसळ आहे. आणि कसं शेवटी पुणेकर आहोत ना, त्याच्यामुळे <laughs> मिसळ म्हटलं की जीव की प्राण आहे आमचा, बरोबर ना पुणेकर? तर घरात पण सगळ्यांना आवडते मिसळ. पाहुण्यांना विचारलं काय बनवायचं, ते पण म्हणले मिसळ बनवा. तर चला मिसळ बनवलेली आहे. तर काय होतं सांगू का, आमच्याकडे चिकन मटनचा असं काय बेत नसतो पाहुणे आले की, कारण आम्ही व्हेजिटेरियन आहोत. त्याच्यामुळे आमच्याकडे पावभाजी, मिसळपाव, इडली, सांबर, डोसा अशा प्रकारचेच सगळे काही पदार्थ बनत असतात. तर कशी झालेली आहे मिसळ तुम्हाला दाखवते, चला. सासूबाईंनी ना कांदा खोबरं छान लालसर भाजून घेतलेलं होतं आणि अर्धा एक टोमॅटो पण घातलेला आहे. असं छान काळं वाटण करून घेतलेलं होतं मिसळ आणि मिसळला वाटणाशिवाय चवच नाही पहा. तर सासूबाईंना म्हटलं दहा ते पंधरा माणसं आहेत, एवढी काय मिसळ पुरणार नाही बघा. तर मग सासूबाईंनी घेतलं मोठं पातेलं आणि हे पहा मोठ्या पातेल्यात हे पहा अर्ध्याच्या वर भरपूर सारी झणझणीत पुणेरी मिसळ बनवली. बघून तोंडाला पाणी सुटतंय की नाही? चला तर तुम्ही पण या मग टेस्ट करायला मिसळ.
मी इथं वर्षाताईच्या घरी आहे.
ये बाळा ये.
आता आम्ही जेवण करून लगेच निघणार आहे. आता किती वाजलेत? आम्ही दोन वाजेपर्यंत येतोय घरी.
दुखत आहे ना
कुठे यायचं पण कसं यायचं?
ती पोरगी समोरची कुरकुर सगळ्याची लागली ना, सगळ्याच्या हातात ती खिडकीत खिडकीत
मग
बरं चालतं.
उभा राहिलेली.
ती
काय बसावं नाही तर मग जागा पुरत नाही.
पुरते ती
नाही तर लेकरं जेव
हे काय इकडे येऊ द्या, येऊ द्या इकडं.
बारका पातेला नको का साक्षी?
हो आहे. इकडे या प्रगती,
तुम्ही नाही बसला, मला घास गिळायचा नाही.
इकडे बसा प्रगती.
तुम्ही कशाला लागता?
ए बच्चे कंपनी, कशी झाली मिसळ? मिसळ कशी झाली?
झणझणीत.
छान आहे ना मिसळ? झणझणीतच असते हा, झणझणीतच. असा ठसका लागला पाहिजे हा,
मस्तच झाली.
पाणी डोळ्यातून पाणी आलं पाहिजे आहे की नाही? चला तर फ्रेंड्स, आता ना पाहुण्यांची ओळख करून देते. तर या पीच कलरची साडी आहे ते आहेत मोठ्या ननंदबाई, हे आहेत येलो कलरच्या साडीवाल्या सासूबाई आणि ही रेड कलरची साडीवाली मी आहे, मला तर <laughs> ओळखतच असाल. आणि खाली ज्या बसलेल्या आहेत पहा ग्रीन साडी, आता तुम्हाला दिसेलच, ग्रीन साडी घातलेल्या आहेत त्या आहेत मावस ननंदबाई. आणि ग्रे कलरचा ड्रेस आहे ते आहे मावस जाऊ साक्षी, पुढे पण तुम्हाला व्यवस्थित दिसेल. तर हे दीर आहेत, मावस दीर आहेत आसरू भाऊजी. तर असे पाहुणे आलेले होते पहा. तर ही साक्षी जी आहे तिच्या मामाच्या घराची पूजा आहे. मामा तिचे पुण्यातच राहतात, त्याच्यामुळे ती आली होती पहा. दिवाळी पण होते आणि पूजा पण होते असं म्हणून आलेली होती. आपण पण पूजेला जाणार आहे, तो पण लॉग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे पहा. तर ज्या मावस ननंदबाई आहेत तेजूताई, तर त्यांना ना धाराशिवजवळ वाणेवाडी आहे तिथे दिलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना एवढ्या लांब इकडे काही जास्त यायला जमत नाही. त्या पहिल्यांदाच आल्या होत्या आपल्याकडे. आणि आता मग दोघींना पण अशा साड्या घेतलेल्या आहेत पहा. ननंद भाऊजायांना सेम सेम सगळं कलर डिझाईन सगळं सेम घेतलेलं आहे पहा. असा थोडासा मोरपिशी टाईप कलर होता, व्हिडिओमध्ये थोडासा वेगळा दिसतोय कलर, मला तर खूप आवडला, खूप छान होता. आणि फॅब्रिक पण असं सॉफ्ट सॉफ्ट होतं एकदम. त्याच्यावर क्रीम कलरची पानं आणि त्याला गोल्डन कलरचं जे आहे ते त्याला बॉर्डर होती त्या पानांना. आणि एकदम सॉफ्ट सॉफ्ट असं फॅब्रिक होतं, खूप छान मस्त होत्या. आता तुम्ही सांगा तुम्हाला आवडल्या का ते. तर दोघींनाही सेम सेम ननंद भाऊजाई असल्यामुळे सारखे कलर, सारखे डिझाईन, सगळं काही सारखं सारखं होतं. नेसवल्या दोघींना पण. हे पहा असे कॅटलॉग आहेत पहा, असं दिसती पूर्ण साडी, पण कलर हा वेगळा आहे. हा हा कलर आहे साड्यांचा, दोन्ही साड्यांचा. काय काय बनायचंय तुला?
Army man. मला तर आर्मी मॅन म्हणायचं.
आर्मी, सोल्जर?
हा, आर्मी मॅन.
हा,
मला आर्मी मॅन म्हणायचं.
तुला पण आर्मीमध्ये जायचंय? मग ते कसं करतात वर्कआउट, एक्सरसाइज कसे करतात आर्मी मॅन?
कसे कसं वर्कआउट करतेत? हा हा.
योगा.
<laughs> अरे तिकडे कुठं असं वर्कआउट करतेत का आधी?
हे कसला योगा? अरे.
मला तिकडून वाय ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, दादा ओम नमः शिवाय, दादा ओम नमः शिवाय.
आपण तुला <laughs> काय चालू आहे आदर्श?
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ए हळू आपण
माझ्या आदर्श मारायचं नाही.
मा मारू दे, मारू दे, लय आगाऊपणा करतो.
माझ्या आदर्श माझ्या आदर्श मारायचं नाही.
मारू दे. इकडे जरा, इकडे ये लवकर.
माझ्या आदर्शला मारायचं नाही. मी मारी, मी मारी.
ह्याला हॉस्टेलला ठेवायचं का दादाला? हा, दादाला हॉस्टेलला ठेवू. दादा तुला खूप त्रास देतो.
नाही.
हम्म दादा अभ्यास करत नाही, नको दादाला आता हॉस्टेलला ठेवू बाहेर.
मग दुसरा.
सगळे ना खूप दिवसातून भेटलेले होते, त्याच्यामुळे सगळ्यांनी इतकं एन्जॉय केलं, काय सांगू तुम्हाला. असली मस्ती, असली मज्जा, असलं भारी वाटलं ना. आणि सगळ्यात जास्त म्हणजे चिल्लर पार्टी, चिल्लर पार्टी तर सगळे जमलेले होते खूप सारे, त्यांनी तर इतकं एन्जॉय केलं, खूप एन्जॉय केलं. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.